पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाच्या वधूवर सूचक केंद्रास निवृत्त अधिकारी चंद्रकांत गुडेवार यांनी सदिच्छा भेट दिली.
प्रारंभी संघाचे उपाध्यक्ष तथा वधूवर सूचक केंद्राचे प्रमुख अनिल कन्ना यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत करून प्रस्तावनेत संघाच्या विविध कार्यक्रमांची माहिती आणि वधूवर सूचक केंद्राबाबत सविस्तर माहिती दिली. त्यानंतर चंद्रकांत गुडेवार यांचा बुके, श्री मार्कंडेय चरित्र पुस्तक भेट देऊन संघाचे अध्यक्ष श्रीहरी कुरापाटी आणि महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघाचे अध्यक्ष भूपती कमटम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रधान सचिव यशवंत इंदापुरे यांनी समाजोपयोगी शैक्षणिक सवलती, व्यवसायासाठी मिळणाऱ्या सवलती, सामाजिक शासकीय विविध परिपत्रकं यांच्या माहितीचं पुस्तक काढण्याचा मानस व्यक्त केला. जांभळे यांनी गुडेवार यांची माहिती दिली. या प्रसंगी भूपती कमटम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. चंद्रकांत गुडेवार यांनी यावेळी मार्गदर्शन केलं.
एनर्जी अशी राहिली तर घरात मी बायकोशी भांडणं करत बसेल, याच्या पलीकडे करणार काय? तर ती एनर्जी घातली. मग मधल्या काळात ही सोलापूरच्या लोकांनी मला खूपदा म्हणले की तुम्ही नक्की विचार करा. आणि तेव्हा आणि मुख्य म्हणजे तेव्हा प्रणिती शिंदे निवडून येईल पडेल हे मला काही माहीत नव्हतं. तेव्हा सुद्धा लोकांनी मला मध्यमध्येच बघा म्हणून सांगितलं. मी सर्वे प्रणिती शिंदे गेल्यानंतर म्हणजे निव- खासदार झाल्यानंतर केला, आधी नाही केला. मधल्या काळात तेव्हा म्हणजे त्यांना लोकांना असं डोक्यात होतं की मी मध्यमधून उभं राहायला पाहिजे आणि प्रयत्न केला पाहिजे. हां, बघू आता. हं? मी माझ्या लेवलला प्रयत्न करतो.
या कार्यक्रमाला प्राध्यापक डॉक्टर शंकर बत्तीन, बँक ऑफ महाराष्ट्रचे सेवानिवृत्त वरिष्ठ व्यवस्थापक उमापती मिठ्ठापल्ली, कार्यकारी सदस्य नागनाथ बोड्डू, श्रीनिवास येमूल, महाराष्ट्र राज्य पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय बडगू, सचिव नारायण एरवा, उद्योग बँक व्याख्यानमाला मुख्य समन्वयक श्रीनिवास सामलेटी, किसन आडम, व्यंकटेश गोप, सोमय्या यनगंदुल, अशोक कुमार चिप्पा, प्रकाश बोल्ली, नागनाथ वड्डेपल्ली, विवेकानंद श्रीपती संगा, प्राध्यापक श्रीनिवास कोडम, रोहित द्यावनपल्ली, संजीव कुचन यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सचिव यशवंत इंदापुरे, सहसचिव सत्यनारायण बर्देपूर, खजिनदार नागनाथ गज्जम आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन अनिल कन्ना यांनी केलं.